पालकांची काळजी न घेणाऱ्या मुलाला घराबाहेर काढता येते, सर्वोच्च न्यायालयाचा ऐतिहासिक निर्णय. नमस्कार, मी धनंजय पवार, Manpa वृत्त चोवीस तास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. वृद्ध पालकांची काळजी न घेणाऱ्या मुलांना पालकांच्या मालमत्तेतून बाहेर काढण्याचा अधिकार ज्येष्ठ नागरिक प्राधिकरणाला असल्याचे सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले आहे. या निर्णयामुळे वृद्ध पालकांना दिलासा मिळाला असून त्यांच्या हक्काच्या रक्षणासाठी हा ऐतिहासिक ठरला आहे. मुंबईतील ऐंशी वर्षीय कमलकांत मिश्रा आणि त्यांची अठ्ठ्याहत्तर वर्षीय पत्नी यांनी दोन घरे विकत घेतली होती. दाम्पत्य काही काळ उत्तर प्रदेशात राहिल्यानंतर परत आल्यानंतर त्यांच्या मुलाने त्यांना घरात प्रवेश नाकारला. त्यामुळे त्यांनी जुलै दोन हजार तेवीस मध्ये ज्येष्ठ नागरिकांच्या देखभाल व कल्याण अधिनियम दोन हजार सात अंतर्गत न्याय मिळवण्यासाठी अर्ज दाखल केला होता. जून दोन हजार चोवीस मध्ये देखभाल न्यायाधिकरणाने मुलाने घर सोडावे आणि प्रतिमाह तीन हजार रुपये देखभाल खर्च द्यावा असा आदेश दिला होता. मात्र मुलाच्या बाजूने हायकोर्टाने हा निर्णय रद्द केला होता. सर्वोच्च न्यायालयाने हायकोर्टाचा निर्णय रद्द करत म्हटले की न्यायाधिकरणास मुलाला घर खाली करण्याचे आदेश, एव्हिक्शन ऑर्डर देण्याचा पूर्ण अधिकार आहे. न्यायालयाने निरीक्षणात म्हटले की ज्येष्ठ नागरिक कायदा हा वृद्धांच्या संरक्षणासाठी असलेला कल्याणकारी कायदा आहे. आर्थिकदृष्ट्या सक्षम मुलाने पालकांना राहू न देणे आणि त्यांची देखभाल न करणे हे कायद्याच्या उद्देशाला हरताळ फासणारे आहेत. वृद्धांच्या सुरक्षेसाठी आणि कल्याणासाठी या कायद्याच्या तरतुदी उदारपणे लागू केल्या पाहिजेत. हा निर्णय सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती विक्रमनाथ आणि न्यायमूर्ती संदीप मेहता यांच्या खंडपीठाने दिला असून वृद्ध पालकांच्या हक्काच्या रक्षणासाठी महत्त्वपूर्ण ठरला आहे. भेटूया पुन्हा नवीन बातमीमध्ये. नमस्कार.